नमस्कार, मी देवयानी खेरुड. निरामय जीवन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्या आणि याबद्दलच आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत Swayampurna Upchar पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत. आजची स्त्री ही जशी फक्त चूल आणि मूल एवढीच मर्यादित नाहीये, निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये खूप अग्रेसर आपल्याला स्त्रिया बघायला मिळतात. पण या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम होतो का?
निश्चितपणे होतो, कारण हे आकडेच हे सिद्ध करतात की आज रुग्णांच्या संख्येमध्ये स्त्रियांचा आकडा हा खूप मोठा आहे आणि हेच दाखवतात की ह्या सगळ्याचा परिणाम तिच्या आरोग्यावर होतोय. आणि याची कारणं पण अशीच आहेत, कारण स्त्री ही निश्चितपणे शक्ती आहे, ती अष्टावधानी आहे, तिच्याकडे त्या क्वालिटीज आहेत की ती एका वेळेला अनेक गोष्टी मॅनेज करू शकते. पण ती तिची जी दमछाक होतीये किंवा निसर्गाने स्त्रीला जे एक वेगळेपण बहाल केलंय, म्हणजे निसर्गाने स्त्री आणि पुरुष हे दोन्ही वेगळे निर्माण केले आहेत. ती भावनिक आहे तर तो व्यावहारिक आहे.
बरोबर.
आणि भावनिक असताना त्या सगळ्या भावनांशी तिची एक प्रकारे असं आपण म्हणू की
झुंज चालू असते. ज्या वेळेला ती अनेक क्षेत्रांवरती काम करत असते, अनेक क्षेत्रांमध्ये काम करत असते, त्यावेळेला ती प्रत्येक गोष्टीमध्ये पुरुषापेक्षा जास्त इन्व्हॉल्व्ह होते. म्हणजेच काय, तर प्रत्येक गोष्टीचा तिला ताण येतो, टेन्शन येतं. आणि काय होतं, ह्या सगळ्या टेन्शनचा परिणाम त्या बिचारीच्या शरीरावरती होतो.
बरोबर.
आणि मग पुढे जाऊन तिला अनेक रोगाच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं.
पण आजकालचा जो म्हणजे डायबिटीस सारखाच एक खूप कॉमन आजार आपल्याला स्त्रियांमध्ये बघायला मिळतो, तो म्हणजे PCOD.
बरोबर.
तर याबद्दल किंवा या PCOD वर Swayampurna Upchar पद्धती कशी काम करते याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
निश्चितपणे, जसं आत्ता तुम्ही म्हणालात तर हे अगदी खरं आहे की जसं डायबिटीज मध्ये भारत प्रामुख्याने अग्रेसर दिसतो, तसंच PCOD हा देखील आज प्रत्येक पाचवी मुलगी ही भारतामध्ये PCOD ग्रस्त आहे असं आकडे सांगतात. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये हा आजार फोफावतोय आपण असं म्हणू शकतो. पण मला असं वाटतं की ह्या आजाराविषयी बोलताना आधी थोडंसं त्या स्त्रीविषयी जे आपण भावनांबद्दल बोलतोय, कारण जेव्हा आपण कोणतेही हॉर्मोन्स म्हणतो त्यावेळेला भावना ह्या भावनांवरती ते अवलंबून असतात. तुमच्या भावना जशा उत्पन्न होतात त्याच पद्धतीने तुमच्या शरीरातले हॉर्मोन सिक्रेट होतात आणि विरुद्धार्थी पण की जसे हॉर्मोन सिक्रेट होतात तशा तुमच्या भावना देखील बदलत जातात.
स्त्री ही जसं आपण म्हणालो की ती भावना प्रधान आहे. हा, आणि त्याच्यामुळे काय होतं, प्रत्येक ठिकाणी निरनिराळ्या भावना ज्या उत्पन्न होत असतात त्याचा परिणाम देखील तिच्या शरीरावर होत असतो.
होत असतो.
लहानपणापासनं आज ज्या पद्धतीने आपण मुलींना वाढवतो, ज्या पद्धतीने आपण त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्या पद्धतीने मुलांबरोबरच आपण मुलांसारखंच तिचं पालनपोषण करतो, इव्हन पेहराव देखील मुलांसारखा आहे. जर तुम्ही ऑब्झर्व कराल तर आत्ताच्या मुलींचे विचार देखील मुलांसारखे आहेत. कुठेतरी एक प्रकारे ती कॉम्पिटिशन म्हणू किंवा एकमेकांना सारखं ठेवण्यासाठी तसंच जे वाढवलं जातं, त्याच्यामुळे लहानपणापासून तुमचे विचार देखील पुरुषी बनल्यामुळे तुमचे हॉर्मोन्स देखील तशा पद्धतीने बदलतात. आपण आपल्या पूर्वजांना फार कमी लेखतो, पण एक लक्षात घ्या, त्यांनी ज्या पद्धतीने जडणघडण करण्याचा प्रयत्न केला दोघांचा, तो त्यांच्या त्या जी काही त्यांची उत्पत्ती आहे त्याला साजेसा होता.
बरोबर.
हा, मुलगी ही नाजूक आहे, हा, तिच्या भावना ह्या जपल्या गेल्या पाहिजेत. जसं मी म्हटलं की मुलामध्ये त्या भावना तशा पद्धतीच्या भावना नसतात, तो नाजूकपणा त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये राकटपणा आहे, त्याच्यामध्ये स्ट्रेंथ आहे, आणि हिच्यामध्ये काय आहे तर ती नजाकत आहे. तर ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि ह्या दोन गोष्टींना वेगळ्या पद्धतीने वाढवलं पाहिजे. पण जर आता आपण ऑब्झर्व करू तर तिला या पद्धतीने वाढवलं जात आहे आणि त्याच्यामुळे ही एक खूप मोठी गोष्ट आहे की त्याच्यामुळे लहानपणापासून तशा विचारांमुळे हॉर्मोनचं सिक्रेशन देखील बदलतं आहे. पेहराव जो आपण म्हणतो, पेहराव बदलत चाललेले आहेत. ज्या वेळेला ती मुलगी वयात येत असते त्यावेळेला तुमच्या ओटीपोटामध्ये जे प्रजनन संस्था आहे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे, त्या ऑर्गन्समध्ये हालचाल होतीये, बदल घडतायत, त्या डेव्हलप होत आहेत आणि त्यावेळेला तिथे मोठ्या प्रमाणावर उष्णताही निर्माण होत असते, तिथे जागा लागते कारण तिथे काहीतरी ऍक्टिव्हिटी घडतीये. आणि अशा वेळेला जर जीन्स सारख्या आपण गोष्टी धारण करत असू, ओटीपोट तुमचं जिथे घट्ट दाबलं जात आहे त्यावेळेला त्यांना श्वास घ्यायला हा हवी तेवढी जागा मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांची जी डेव्हलपमेंट आहे ती योग्य प्रमाणामध्ये होऊ शकत नाही. हा एक महत्वाचा आपण म्हणू शकतो की महत्वाची गोष्ट आहे ही, की जी ह्या PCOD सारख्या आजारांना आमंत्रण देते.
आमंत्रण.
त्यामुळे तुमची होणारी जडणघडण, तुमचा पेहराव ह्या गोष्टी खूप मॅटर करतात, कारण ह्याला आपण जीवनशैलीचेच आजार म्हणतो ना.
अगदी बरोबर.
जीवनशैलीमुळे निर्माण होणारे आजार म्हणजे काय, तर तुमचा आहार जो बदललाय, तुमचा विहार जो बदललाय आणि तुमचे विचार जे बदलले आहेत, ह्या तीन गोष्टी ज्या तुमच्या आता बदललेल्या आहेत कारण तुमची जीवनशैली बदलली, ह्या तिन्हीचा परिणाम म्हणजे अशा पद्धतीचे आजार आहेत.
आता जसं तुम्ही म्हणालात की आहार, विहार आणि विचार, पण आजकालच्या स्त्रीची व्यस्तता जी वाढली आहे, म्हणजे 9 to 5 job असेल किंवा या सगळ्यामध्ये त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा पाळल्या जात नाही आणि प्लस जंक फूडचं प्रमाणही आपल्याला वाढलेलं बघायला मिळतं. सो मग हे कसं स्त्रियांच्या आरोग्यावर अफेक्ट होतंय?
मुळातच कसं आहे, तुम्ही जे म्हणताय की व्यस्तता वाढली आहे, अगदी बरोबर आहे. मुळात आपण स्वतःच्या गरजा वाढवून ठेवल्या आहेत. कारण नसताना हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे म्हणून काय होतंय, तर पुरुषही काम करतोय, स्त्रीही काम करते. बरं, तिने खरंच काम करणं अपेक्षित आहे का? तर आपलं पुरातन शास्त्र असं म्हणतं की स्त्रीनी शक्यतो उंबरठ्याच्या बाहेर पडायचं नाहीये. म्हणजे पूर्वीची जर जीवन पद्धती आपण बघितली तर सगळी जड कामं, सगळी ताणाची कामं आपल्या शास्त्रांनी पुरुषाला दिली आहेत आणि स्त्रीनी उंबरठ्याच्या बाहेर पडायचं नाहीये. एकीकडे म्हणतो आपण स्त्री ही शक्ती आहे आणि तिला उंबरठ्याच्या आतच कोंडायचे का, तर तसं नाहीये. ती नाजूक आहे, ती भावनिक आहे, त्याच्यामुळे ती इतर गोष्टींचं प्रेशर घेऊ शकत नाही. जास्त प्रेशर येतं तिला, त्यामुळे तिचा जीव वरखाली होतो, तिच्या आरोग्याच्या समस्या येऊ नयेत, त्याच्यामुळे ही शक्ती तिच्याच घरात उत्तम वापरली जावी म्हणून तो नियम होता. आता काय झालंय, आता आपण ते नियम पाळत नाही, ती स्त्री बाहेर पडली, त्याच्यामुळे घराचं टेन्शन, मुलाचं टेन्शन, कामाचं टेन्शन, प्रवासाचं टेन्शन. आज जर तुम्ही बघितलं तर नोकरी करण्यासाठीचा प्रवास पण खूप वाढला, ती धकाधकी वाढली. आणि आपण जे म्हणतोय जंक फूडचं प्रमाण वाढलंय, ते वाढण्याचं कारण काय आहे? कारण हिच्याकडे बिचारीकडे वेळच नाहीये. भूक तर लागणार आहे शरीराला, तुम्ही काम करताय तर मग जे अवेलेबल असेल ते खाणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आत्ता आपल्याला अन्न मिळतंय, म्हणजे जे काही खातोय पोटात जातंय, त्याच्यावरती केमिकली प्रोसेस झालेले आहेत, म्हणजे खतं घातली जात आहेत, फवारण्या होत आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात ताकद नाही. हे जे शरीर आहे, या शरीराला योगशास्त्रांनी अन्नमय कोश असं म्हटलेलं. त्याचा अर्थ काय, ते अन्नावर पोसला जाणारा देह. आता हे अन्न जे मिळतंय तेच कमी प्रमाणात पोषक आहे, त्यातनं पोषक तत्व मिळतच नाहीये आणि कामाचं प्रमाण वाढलंय, ताणाचं प्रमाण वाढलंय. बरं, स्त्रीकडे पुरुषापेक्षा जास्त एक गुण आहे, म्हणजे तो म्हणजे प्रजनन. पुरुषामध्ये ते नाहीये काय सुद्धा. तिला बिचारीला दर महिन्याला पाळी आहे, दर महिन्याला हार्मोनल चेंजेस आहेत, मग त्या प्रमाणात तिचं पोषण होतंय का? तर ते होणं अपेक्षित आहे, पण ते होत नाही. त्याच्यामुळे हा आहार हा अशा पद्धतीने अफेक्ट करतोय. शिवाय जसं मगाशी मॅडम म्हणल्या की तुमचा विचार तुमचे हार्मोन सिक्रेट करतो. इथे जेव्हा ती खूप टेन्शनमध्ये आहे ते हार्मोन सिक्रेट होतच नाहीयेत. शिवाय परिधान जे तिचं आहे ते सध्या टाईट कपडे जे घातले जात आहेत त्याच्यामुळे त्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरतीही परिणाम होतोच आहे, पोषणही कमी पडतंय. त्याच्यामुळे दर पाचवी मुलगी ही PCOD ग्रस्त आहे आत्ता.
सर, तुम्ही आता जसं म्हणालात की आपलं शास्त्र सांगतं की स्त्रीने उंबरठ्याच्या आत राहिलं पाहिजे, पण आज स्त्रीने काम करणं ही काळाची गरज आहे. सो तो जो स्ट्रेस लेवल त्यांचा वाढलाय, सो त्याचं स्ट्रेस मॅनेजमेंट तुम्ही कसं सांगाल?
आपल्या शास्त्राने या स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी अतिशय सोपा आणि अतिशय उत्तम उपाय सांगितला, तो म्हणजे डीप ब्रिदिंग. ज्या वेळेला असं होईल की मला खूप ताण येतोय, खूप त्रास होतोय, ते 2 मिनिटं काढा, दीर्घ श्वसन करा, हळूहळू तुमचे चुकीचे विचार शांत व्हायला मदत होते. आणि तरीही नाही जमलं तर Swayampurna Upchar आहेतच.
अगदी बरोबर.
Swayampurna Upchar हे सगळ्याचंच सोल्युशन आहे. कारण Swayampurna Upchar हे काय करतात तर तुमच्या ह्या निरनिराळ्या ज्या भावना आहेत, ज्याला आपण निगेटिव्ह इमोशन्स म्हणू, की भीती आहे, चिंता आहे, काळजी आहे, स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, तर ह्या सगळ्या जे तुमचे विचार आहेत त्याला काही कंपन आहेत, स्पंदन आहेत. शास्त्र असं म्हणतं की तुमचा प्रत्येक विचार आणि प्रत्येक उच्चार हा जेव्हा तुम्ही करता तेव्हा काही कंपनं निर्माण होतात आणि ही कंपनं म्हणजेच ती ऊर्जा. मग ही ऊर्जा जी निर्माण तुम्ही केली ती असते कुठे? तर तुमच्या या फिजिकल बॉडीच्या बाहेर एनर्जी बॉडी आहे, प्रत्येकाला आहे, आणि ह्या एनर्जी बॉडीमध्ये ही कंपनं स्टोअर होतात. आता ही कंपनच तुमच्या अनारोग्याचं कारण आहे आणि Swayampurna Upchar ही अनावश्यक कंपनच तिथून मुक्त करते, नष्ट करते. त्याच्यामुळे होतं काय तर तुमचे विचार, तुमच्या भावना ह्या जागेवर यायला लागतात. हा, आता जसं आपण श्वास घेतो, श्वास घेतो म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, आपण प्राणवायू घेतो, तसाच तुमचा प्रत्येक पेशी, प्रत्येक सेल हा देखील श्वास घेतोय. आता ज्या वेळेला तुमची ही स्पंदनं स्ट्रेसची ही कुठे ना कुठेतरी साठतात, त्यावेळेला त्या पेशीला तो श्वास कमी पडतो, कारण तिथे काहीतरी अडकलंय, साठलंय, तुम्हीच साठवलंय. हा, आणि त्यामुळे तो प्राण कमी पडल्यामुळे पुढे जाऊन काही ना काहीतरी दोष हे तुमच्या शरीरामध्ये उत्पन्न होतात. लक्षात घ्या, शरीरामध्ये उत्पन्न झालेला कोणताही दोष ह्याचं मूळ हे तुमच्या मनामध्येच आहे, म्हणजेच तुमच्या त्या ऊर्जा देहामध्ये आहे, त्या एनर्जी बॉडीमध्ये आहे. आणि त्याच एनर्जी बॉडीमधले दोष घालवण्याचं शास्त्र किंवा उपचार म्हणजे Swayampurna Upchar.
तुम्हाला मला अजिबात थांबवायची इच्छा होत नाहीये. टॉपिक खूप इंटरेस्टिंग होत चाललाय आणि अजून जाणून घ्यायचंय मला, पण इथे वेळ झालीये एक छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा निरामय जीवन. ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या सोबत आहेत Swayampurna Upchar पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर, आणि आपण जाणून घेतोय स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्यांविषयी. तर मॅम, तुम्ही म्हणत होतात की एनर्जी बॉडीमध्ये आपले जे विचार साठतात आणि त्याचंच रूपांतर वेगवेगळ्या आजारांमध्ये होतं, पण ते कसं हे थोडं मला अजून एक्सप्लेन कराल का?
नक्की. जसं मी म्हणाले की कुठलाही विचार आणि कुठलाही उच्चार हा ह्याची काही कंपनं असतात, स्पंदनं असतात आणि तीच ऊर्जा ही साठत असते. आता तो विचार निगेटिव्ह असू दे किंवा पॉझिटिव्ह, त्याची स्पंदनं निर्माण होतात. पॉझिटिव्ह विचार असेल तर तो कृतीमध्ये परिवर्तित होतो. मला काहीतरी करायचंय, मी विचार केला आणि मी कृती केली, म्हणजे ती एनर्जी मी वापरली. पण ज्यावेळेला विचार निगेटिव्ह असतात त्यावेळेला विचार उत्पन्न होतात आणि ते साठून राहतात, कारण ते कृतीमध्ये येऊ शकत नाहीत आणि मग त्याचं ओझं होतं. आता प्रत्येक विचार हा आपलं शास्त्र असं म्हणतं की आपलं शरीर हे 5 तत्वांनी बनलेलं आहे, संपूर्ण निसर्ग 5 तत्वांनी बनलेला आहे, तसेच आपले विचार देखील 5 तत्वांचेच आहेत.
त्या तत्वांचं कॉम्बिनेशनच त्या विचारांमध्ये असतं. म्हणजे आपण मागेही आपण बघितलं होतं की राग म्हटलं की अग्नी आला, अस्वस्थता एन्झायटी म्हटलं की तिथे वायू आला. तसं ज्या वेळेला असं धरून चाला की तुमच्या मनामध्ये चिंता आहे, काळजी आहे, हा काही दडपण आहे, तर ही जी ऊर्जा निर्माण होतीये ती तुमच्या हृदय चक्र, अनाहत चक्रामध्ये साठतीये. तिथे ते वायू तत्व हे अधिक निर्माण होत आहे. ज्या वेळेला तुम्हाला स्ट्रेस आहे, ताण आहे, ताणात आहात तुम्ही, ताण वेगळा आणि दडपण वेगळं. ताण जो आहे तो तुमच्या आज्ञाचक्रामध्ये जातोय आणि त्याचा परिणाम तुमच्या सगळ्याच ऍक्शन्सवरती होतोय. काही सप्रेशन आहे, म्हणजे तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करता येत नाहीयेत, एक्सप्रेस होता येत नाहीये, तुमचे शब्द तुम्हाला गिळावे लागतायत. म्हणजे आपण म्हणतो ना, तोंड दाबून बुक्क्यांचा मार, आपल्याला बोलता येत नाही. मग ही जी सप्रेशन्स आहेत ही तुमच्या विशुद्ध चक्रामध्ये ही स्पंदनं जमा होतात, कारण तिथे ते आकाश तत्व आहे, एकटेपणाची भावना आहे, एकटं पडल्यासारखं वाटतंय, तर ते आकाश तत्व अधिक निर्माण करतं. त्याचबरोबर मनात भीती आहे किंवा काहीतरी खदखद आहे, हा राग आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अग्नितत्व निर्माण करतात आणि त्या मणिपूर चक्राच्या ठिकाणी जातात. ते तत्व एक्सेसिव्ह होतं. ज्या वेळेला हळवा स्वभाव आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरनं एकदम रडू येतं, हा किंवा काही गिल्ट आहेत, अपराधीपणाची भावना किंवा काही सल आहे, काही गोष्टी सलत असतात मनात, तर अशा जेव्हा गोष्टी असतात तेव्हा ही जी ऊर्जा आहे ही जलतत्वाशी निगडित आहे आणि त्यामुळे अशी स्पंदनं ही स्वाधिष्ठान चक्राच्या ठिकाणी साठत राहतात. ज्या वेळेला सेल्फ डाऊट आहे, आत्मविश्वास कमी आहे, स्वतःवरतीच शंका आहे, मला जमेल का, मला नाही जमलं तर, हा, तर ही स्पंदनं जी आहेत ही मूलाधार चक्रामध्ये जातात, कारण ती पृथ्वी तत्वाशी निगडित आहेत आणि मग ते तत्व तुमच्या शरीरातलं हे इम्बॅलन्स्ड होतं, अधिक तरी होतं, कमी तरी होतं. एखादं तत्व वाढलं की त्याचा परिणाम दुसऱ्या तत्वावर होतो आणि मग त्याचं रूपांतर काय होतं, तर हा पंचभौतिक देह आहे, पाच तत्वांनीच बनलेला आहे, तिथे कुठलं तरी तत्व अधिक व्हायला लागतं आणि मग ते साठायला लागतं, त्याचंच रूपांतर आजारामध्ये होतं. जसं आपण PCOD बद्दल बोलतोय, मग PCOD म्हणजे काय, प्रजनन संस्था, मूत्रसंस्था, इथे अधिक्याने जलतत्व काम करतं. हा, त्याचबरोबर अग्नी पण काम करतो. निर्मिती हे आकाश तत्वाचं काम आहे, त्याच्यामुळे आकाश पण तिथे महत्वाचं असतं. हा, तर सगळ्याच तत्वांचं कॉम्बिनेशन आहे, सगळ्यात प्रमुख तत्व आपण म्हणू जलतत्व. त्यामुळे ज्या वेळेला काही सल आहेत, काही गिल्ट आहेत, हा हळवा स्वभाव आहे, हा त्याचबरोबर सप्रेशन आहे, हा त्याचा परिणाम हॉर्मोन्सवरती पण होतो. तर अशा सगळ्या गोष्टी जेव्हा त्या एनर्जी बॉडीमध्ये असतात तेव्हा त्याचा परिणाम म्हणजे PCOD निर्माण होतो. Swayampurna Upchar काय करतं, तर ही स्पंदनं तिथून मुक्त करतं. त्यामुळे तुमच्या विचारांमध्ये पण बदल व्हायला लागतात आणि जो फिजिकल दोष निर्माण झालाय, आजार निर्माण झालाय, सिस्ट निर्माण झालाय तिथे, जशी ही स्पंदनं तिथनं कमी होत जातात, निघत जातात, तसा तसा तुमचा जो सिस्ट आहे तो देखील तुमच्या रिपोर्ट्समध्ये दिसतं की तो कमी होत चाललाय आणि तो पूर्णपणे नष्ट होतो.
पण म्हणजे सिस्ट सुद्धा Swayampurna Upchar पद्धतीने बरा होऊ शकतो?
येस, विना औषध विना स्पर्श, केवळ ऊर्जेच्या माध्यमातनं आपण सिस्ट देखील बरा करू शकतो. आज हजारो पेशंट आहेत असं मी म्हणेन आणि वेगवेगळ्या वयोगटातले की जे Swayampurna Upchar घेत होते आणि त्याच्यातनं पूर्णपणे मुक्त झालेत.
सो असा काही एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे का किंवा सांगू शकाल का अजून?
नक्की. मला असं वाटतं की सांगण्यापेक्षा पण आधी आपण एखादा अनुभव बघूया आणि मग त्याबद्दल बोलू.
नक्कीच.
नमस्कार, मी जयश्री दिवेकर. 2017मध्ये अचानक फर्स्ट वीकमध्ये माझ्या पोटात अचानक फार दुखायला लागलं. दुखायला लागल्यामुळे नेहमीप्रमाणे मी डॉक्टरांकडे गेले. तिथे गेल्यानंतर माझी सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये 3 सेंटीमीटरची मला सिस्ट निघाली. तर हे नेहमीप्रमाणेच होतं माझ्यासाठी, कारण ही जी सायकल होती ती 1997 पासून माझ्याबरोबर चालूच होती की वर्षातनं 3-4 वेळा मला सिस्ट येणं, त्याच्यावर ट्रीटमेंट घेणं, आणि मी खरंच खूप कंटाळले होते या सगळ्या ट्रीटमेंटला. त्यामुळं मी ठरवलं होतं की आता कुठेच जायचं नाही, कारण आयुर्वेदिक करून झालं होतं, ॲलोपॅथी करून झालं होतं, होमिओपॅथी माझं करून झालं होतं आणि मी ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळल्यामुळे मला कुठे जायचंच नव्हतं त्यावेळेस. आणि नेमकं त्याच वेळेस मला निरामयबद्दल कळालं. कळाल्यानंतर मी निरामयमध्ये आले. तिथे माझी ट्रीटमेंट सुरू झाली. जशा मला ट्रीटमेंट सुरू झाली त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून हळूहळू माझं पेन कमी झालं. कारण मला ज्यावेळेस सिस्ट असायची त्यावेळी बाकी काही त्रास होत नव्हता दुसरा, फक्त आणि फक्त पेन होत होत्या. तर ते हळूहळू ट्रीटमेंट जसं जसं घेईल तसं तसं पेन कमी होत गेलं. आणि एप्रिल 2017मध्ये अचानक माझ्या पोटात खूप दुखायला लागलं. दुखायला लागल्यानंतर परत मला डॉक्टरांकडे जावं लागलं. आता दुखायला लागल्यावर मला पहिली शंका ही आली की आता ही सिस्ट वाढली की काय माझी, कारण नेहमीचं माझं हे होतं की दुखायला लागलं की माझी सिस्ट वाढलेली असायची. तर तिथे सोनोग्राफी वगैरे केली, बाकीच्या टेस्ट केल्या. पण यावेळेस चमत्कार झाला असा की ज्यावेळेस मी गेले, सोनोग्राफी केली, तर ती सिस्ट पूर्णपणे गेलेली होते. मला फार आनंद झाला, कारण असं कधी झालं नव्हतं की माझी सिस्ट कमी झाली. ती वाढायची, औषधं घेतल्यानंतर थोडंफार कमी व्हायचं. जसं जसं मी ट्रीटमेंट घेत होते तसं तसं माझा त्रासही पूर्णपणे गेला. तर तुम्ही नक्की निरामयला एकदा भेट द्या. तुम्हाला जर असे काही त्रास होत असतील तर नक्की नक्की तुम्ही एकदा निरामयमध्ये या. आणि मी खरंच मनापासून निरामयच्या संपूर्ण टीमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मॅम, आत्ताच आपण जयश्री देवेकरांचा अनुभव ऐकला आणि त्या PCOD सारख्या आजारातून पूर्णपणे बऱ्या झाल्यात. सो याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता जसं त्यांनी सांगितलं की 1997 मध्ये, म्हणजे त्यावेळेला त्यांचं वय 23 वगैरे होतं, त्यावेळेला त्यांना पहिल्यांदा तो त्रास जाणवला. सिस्ट आले, औषधोपचार झाले पण ते काही जाईनात आणि त्यावेळेला त्यांची एक ओव्हरी रिमूव्ह केलेली आहे.
कारण दुसरा पर्याय नव्हता. त्याच्यानंतर दरवेळेला पिरियॉडिकली त्यांना सिस्ट जनरेट होत होते आणि मग निरनिराळी औषधोपचार करून ते कसे बसे घालवायचे किंवा कमी करायचे, असं इतकी वर्ष त्यांची तेच रुटीन आहे. 2017ला त्यांना निरामयबद्दल कळलं हा, आणि त्यावेळेला ते आपल्याकडे आल्या. त्यावेळेला सिस्ट होता आणि समहाऊ औषधांचा पण परिणाम होत नव्हता. ट्रीटमेंट सुरू झाली आणि मग त्याच्यानंतर त्यांचा जो सिस्ट होता ते कमी कमी होत पुढचा रिपोर्ट, शेवटचा रिपोर्ट त्यांचा तो नीलचा आला. आणि मला हेही सांगायचंय की 2017 नंतर आज तागायत त्यानंतर त्यांना सिस्ट फॉर्म झालेले नाहीत. म्हणजे जी त्यांची बॉडी टेंडन्सी होती, टेंडन्सी म्हणतो आपण याला, की गाठ जरी ऑपरेशनने काढली हा तरी गाठ पुन्हा निर्माण होते. इव्हन डॉक्टर्स पण सांगतात की ही काढूया आपण, पण ती येऊ शकते.
हो, शकते.
म्हणजे काय, तर त्याचं रूट कॉज काहीतरी वेगळं आहे ना, त्याचं रूट कुठेतरी शिल्लक आहे आणि म्हणून ते पुन्हा पुन्हा निर्माण होत आहे.
राईट.
Swayampurna Upchar त्या रूटवर, त्या मुळावर काम करतात. सगळ्याचं मूळ जे आहे ते तुमची एनर्जीच आहे.
येस.
आपण हेही म्हणालो की आहार, विहार आणि विचार. आता आहार पण काय करतो, आहारात पण 5च तत्व मिळतात. आता आहार जर तुमचा बॅलन्स नसेल तर तुम्ही कुठलं तरी तत्व अधिक निर्माण करताय, कुठलं तरी तत्व कमी होत आहे, मग त्याचा परिणाम देखील काय होतं, तुमची पंचतत्व असंतुलित होतात आणि मग तो आजार निर्माण होतो.
हो,
आहारातून जरी पंचतत्व असंतुलित झालेली असली तरी स्वयंपूर्ण उपचारांनी आपण ती संतुलित करू शकतो. म्हणजे तुम्ही कायमस्वरूपी चुकीचाच आहार घ्या असं नाही, कारण स्वयंपूर्ण उपचारांमध्ये आपण हेही सांगतो की निश्चितपणे जे बिघडलंय ते जागेवर आणून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोच आहोत, पण त्याबरोबर त्या रुग्णाची पण साथ लागते ना.
अगदी बरोबर.
त्याचे विचार जे बिघडलेत किंवा बदललेत, कदाचित तशी परिस्थिती असेल त्याच्या आजूबाजूला आणि म्हणून ती व्यक्ती चुकीचे विचार करत असेल, पण ते विचार कसे बदलावेत याच्यासाठी आम्ही त्याला मदत करतो. आपलं जे काउन्सिलिंग असतं ते एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की आध्यात्मिक किंवा कार्मिक काउन्सिलिंग असतं, आणि ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत आणि ह्या सोडायला तू काय काय करू शकतोस हे आम्ही त्याला सांगतो.
येस.
आपल्याकडे लहानपणापासून मुलींना जे सांगितलं जातं ना की सोडून दे, हा बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मीच का सोडायचं, कारण तिचा मूळच पिंड धरून ठेवण्याचा आहे.
हां, एक्झॅक्टली.
तुम्ही बघा, नवरा बायकोचं भांडण झालं तर नवरा ते लगेच विसरून जातो, ती किती दिवस डिस्टर्ब असते, कमीत कमी पुढचे 3 दिवस. तोच विचार घेऊन तो ते सोडून आला, पूर्ववत झालेला असतो आणि तो एकदम रिलॅक्स असतो, पण तिच्या डोक्यात ते सुरू असतं, कारण तिचा मूळ पिंड हा धरून ठेवण्याचा, साठवून ठेवण्याचा आहे.
राईट.
त्यामुळे आपल्याला लहानपणापासून संस्कार दिला जातो की सोडून दे.
सोडून दे.
तर ह्या गोष्टी कशासाठी? तर तुमच्या आरोग्यासाठी.
राईट.
तर अशा साठवलेल्या सगळ्याच गोष्टी आपण स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून काढत असतो. कितीतरी वेळेला असं होतं की एक आजार घेऊन पेशंट येतो, पण जसं मी म्हटलं की 5 तत्वांचा इम्बॅलन्स आहे, मुख्य आजार एक आहे पण त्याचे उप बरेच असतात.
बरेच आहेत.
म्हणजे जेव्हा आपण PCOD पण म्हणतो तर अशा लोकांना थायरॉइड पण असू शकतो, कारण सप्रेस्ड इमोशन्स पण आहेत.
राईट.
काही असेल, म्हणजे प्रजनन संस्था जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नवनिर्मिती आहे, त्याच्याकडे काही वेळेला काही कला पण असते, पण ती त्याला प्रॉपर मांडता येत नसते, कारण कुठेतरी काहीतरी चुकीचे विचार अडकत असतात. कितीतरी असे लोक आहेत की जे म्हणतात की इथे आल्यानंतर आलो होतो आम्ही फिजिकल प्रॉब्लेम घेऊन, पण त्याच्यानंतर आमच्या आयुष्याला दिशा मिळाली, कारण ते जे होते ते त्यांना कळायला लागलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी एक्सप्रेस केल्या, त्याच्यावरती काम केलं, त्याच्यातून त्यांना यश मिळालं.
राईट.
त्यामुळे हा शरीर आणि मन ह्याच्यामध्ये होणारं काम आहे ऊर्जेच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये आपण स्पर्श करत नाही, आपण कोणतंही औषध देत नाही.
मन.
म्हणजे जर त्यांची कुठली औषधं सुरू असतील तर त्याला आमची काही ना नसते, पण स्वयंपूर्ण उपचार सुरू झाल्यानंतर आमचा हा पूर्ण विश्वास आहे की जसं जसं रिकव्हरी होत जाते तसं तसं त्यांचेच डॉक्टर त्यांची औषधं कमी करत नेतात, ती एक वेळ बंद होतात आणि त्यानंतर तो आजार देखील मुळापासून जातो आणि स्वयंपूर्ण उपचार देखील थांबतात. तर ही प्रत्येकातल्या स्वयंला पूर्ण करण्याचे असे हे उपचार आहेत.
म्हणजे मॅम, ओव्हरीतल्या गाठी सुद्धा या स्वयंपूर्ण उपचार पद्धतीने बऱ्या होऊ शकतात. खरं तर विना स्पर्श विना औषध ही उपचार पद्धती म्हणजे स्त्रियांसाठी एक वरदानच म्हणावं लागेल. PCOD हा खरं तर खूप मोठा विषय आहे. माझ्या मनातले प्रश्नही काही संपले नाही आहेत. सो आपण पुढच्या भागात हे नक्की जाणून घेऊयात. आज आपल्याला वेळेअभावी इथे थांबावं लागेल, पण तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. प्रेक्षक हो, आज वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.